जेविले ते संत मार्ग उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा. याचा अर्थ असा आहे की संत लोकांनी जेवून झाल्यानंतर त्यांनी ठेवलेल्या उष्टावळ मी झाडली, म्हणजेच मी संतांचा सेवक आहे, मला त्याची उष्टावळ झाडण्यास आनंद आहे. यातून तुकाराम महाराजांचा विनम्रता आणि सेवाभाव दिसतो. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. मी स्वतःला पवित्र ठेवतो, पण कोणाचं वैर धरत नाही. सगळ्यांशी प्रेमाने राहतो, कोणापासून दूर राहत नाही. अर्थात मन शुद्ध ठेवून जगावं असे तुकाराम महाराज म्हणतात. परे परते मज न लागो सांगावे, है तो देवे बरे शिकविले. इतर काय म्हणतात, काय सांगतात याने मला फरक पडत नाही. हे वागणं मला देवाने शिकवले आहे. अर्थात भक्ताला जगाच्या टीकेची पर्वा नसते. दुसऱ्या ते आम्ही नाही अताळ, जाणोनी संकेत उभा असे. मी इतरांच्या गोष्टीमध्ये न पडता स्वतःच्या भक्तीच्या मार्गावर ठाम उभा आहे. अर्थात दुसऱ्याच्या आयुष्यात न शिरता स्वतःचा मार्ग ओळखावा असे तुकाराम महाराज म्हणतात. येथे काही कोणी न धरावी शंका, मजचाड एका भोजनाची. अर्थात मला अन्न, जेवण याची अजिबात आस नाही. कोणी असं समजू नये की मी खाण्यासाठी काही करतो, म्हणजे माझी भक्ती स्वार्थरहित आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. या वाचवला तुका मारतेस झड, पुरविले कोण नारायणे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या शरीरातील दोष म्हणजे अहंकार, वासना देवाने झडवले, त्याने मला पवित्र बनवले. अर्थात देव भक्ताच्या स्वतःच्या हाताने शुद्ध करतो असे तुकाराम महाराज म्हणतात. हा अभंग सांगतो की खरी भक्ती म्हणजे विनम्रता, सेवाभाव आणि अहंकाराचा त्याग. संत तुकाराम महाराज म्हणतात, मी काही मोठा नाही, मी फक्त देवाचा सेवक आहे. माझं मन शुद्ध आहे आणि मला जगातील लोभ, कौतुक किंवा टीकेचे काही नाही.